हाय फ्रेंड्स, काल दिव्याने रात्री खेळता खेळता माझं गळ्यातलं तोडलं. मग म्हटलं काही असो, सर्वात पहिलं आधी गळ्यातलं गाठून घ्यावं, कारण गळ्यात काहीच नव्हतं. मग सकाळ सकाळी तिला 10-10:30 वाजता पहिलं झोपवलं आणि लगेचच गळ्यातलं गाठायला घेतलं. खरं तर हे गळ्यातलं 10 ते 15 मिनिटात बाहेरही गाठून भेटलं असतं, पण त्यासाठी त्यांना 60 ते 70 रुपये द्यावे लागले असते. आणि इथं जे काम आपलं 15 ते 20 रुपयात होतं तेवढ्यासाठी त्यांना 60 ते 70 रुपये कशाला द्यायचे? म्हणून म्हटलं चला आपणच गाठून घेऊ, भले थोडा टाईम जास्त जाऊ दे. असं छान गळ्यातलं गाठून घेतलं आणि नंतर घरातले कंगवे इतके घाण झाले होते. कंगवे जर घाण झाले असले तर त्यातली घाणच आपल्या डोक्यात बसते आणि डॅन्ड्रफ होतो. मग म्हटलं आज काही असो हे कंगवे साफ करायचेच, कारण ह्या दिव्यामुळे काहीच करता काम पूर्ण होत नाही. कारण ती जागी आहे तोपर्यंत तर काही काम करता येत नाही ना. ती झोपल्यानंतर घरातला बाकीचा स्वयंपाक करणं ते त्याच्यातच वेळ निघून जातो. म्हटलं आज काही असो पहिले कंगवे साफ करायचे. मग पहिलं कडक पाणी केलं आणि त्याच्यात ते कंगवे भिजू घातले, जेणेकरून त्यातील सगळे घाण तेलकट बसलेलं असतं ते निघून जाईल. आणि मग नंतर लगेचच अंड्याची भाजी बनवून घेतली आणि 4-5 भाकरी केल्या होत्या अगोदरच, त्या केल्या. आणि मग आज दिवसभर दिव्या काय झोपायचं नाव घेत नव्हती. एकदा सकाळी अर्धा तास झोपली असेल तेवढीच. मग नंतर तिला खेळवत खेळवत सगळ्या शेंगा फोडून घेतल्या. थोड्याशा शेंगा होत्या सासूबाईंनी गावाकडून दिलेल्या. म्हटलं रोज थोडं थोडं फोडत बसून राडा करण्यापेक्षा आज एकदा सगळ्या फोडून टाकाव्यात, त्याच्यामुळं आज सगळ्याच फोडून टाकल्या. आणि मग ते सगळं टरफल शेंगा फोडून झाले की दिव्या झोपली. मग तिला झोपून लगेचच ते टरफल शेंगाचं भरून घेतलं आणि लगेचच कंगवे सकाळी भिजत घातलेले ते आत्ता घासायला घेतले. आणि हे बेसिंग पण इतकं घाण झालेलं आहे. आमच्या आधी जे राहत होते त्यांनी ते घाण केलेलं आहे का काय माहिती, इतकं कितीही घासलं तरी ते निघतच नाही आहे. मग म्हटलं जाऊ दे, त्याला पहिलं भांडी घासली होते मग ते बेसिंग पहिलं घासून घेतलं आणि लगेचच कंगवेही घासायला घेतले. आणि सकाळी भिजत घातलेला असल्यामुळे त्यात जास्त काही घाण राहिली नाही, सगळी त्या गरम पाण्याने निघून गेलेली होती. मग फक्त आपला टूथब्रश होता जो खराब झालेला तोच थोडासा त्याच्यावरून फिरवला आणि बघा कंगवे किती स्वच्छ निघाले. खरं तर हे कंगवे अशा आठवड्यातनं एकदा तरी स्वच्छ करायला हवेत, पण मला काही टाईम भेटत नाही, त्याच्यामुळे आज खूप दिवस झाले केलेले नव्हते. मग आज सगळेच कंगवे स्वच्छ केले. आणि त्यानंतर इकडं माझ्या नंदेची मुलगी माझ्याकडे असते, कारण नणंद जॉब करायला जाते, मग दिवसभर माझ्याकडे असते. तर 4 वाजता नणंद तिला न्यायला आलती, मग तिला सोडवायला खाली गेले होते. तर आज असा होता, तिला सोडून खाली आले आणि मग झाडू मारायचा राहिला होता, तो झाडू मारून घेतला. तोपर्यंत आमच्या मॅडम हा उठून बसल्या. बघा ते झोळीत हालतच आहे. मग पटपटपट झाडू मारून घेतला आणि बाहेर बघा आज किती छान पाऊस पडतोय. तर आज असा दिवस गेला, कसा दिवस गेला ते कळलंच नाही. इथेच एंड करते. चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.